मंडळी नमस्कार, मी पत्रकार बाबू पोटे, आपण पाहताय sanwadmarathilive. मंडळी, जेव्हा विकास काय केला हे दाखवता येत नाही तेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा केल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारे संभ्रम निर्माण केला जातो, जातीचं कार्ड खेळलं जातं आणि मतदारांना संभ्रमात टाकून आपला फायदा कसा होईल असं पाहिलं जातं. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आतकरगाव जिल्हा परिषदेच्या गटात अशाच पद्धतीने मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊन आपला कसा फायदा होईल हे पाहिलं जातंय. खरं तर हा संभ्रम का निर्माण केला जातोय याचे एक कारण मुख्य म्हणजे मुख्य कारण आहे ते असं की जेव्हा लोकांनी आपल्याला संधी दिली होती त्यावेळेस आपण काहीच करू शकलो नाही. विकासाच्या नावाने आपण मोठमोठ्या गप्पा जरी करत असलो तरी काय विकास केलाय हे सांगित म्हणजे सांगायला जे ह्या मोठ्या मोठ्या गप्पा मारतायत त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नाही. त्यामुळे मग वेगळ्या पद्धतीने लोक कशी संभ्रमात जातील, मतदारांच्या मध्ये कसा संभ्रम निर्माण होईल, जातीचा आधार घेऊन आपल्याला कसं जिंकता येईल या दृष्टीने खरं तर रणनीती आखली जाते, त्या दृष्टीने खरं तर पाहिलं जाते. परंतु हे सगळं करून खरंच जे अशा पद्धतीने लोकांच्या समोर जात आहेत त्यांना खरंच यश मिळेल का असा प्रश्न आहे. आपण जर आतकरगावचा विचार केला तर श्रद्धा साखरे विरुद्ध रेश्मा पाटील अशी थेट लढत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळते. श्रद्धा साखरे ओबीसी समाजातून येतात आणि रेश्मा पाटील या ओपन समाजातून येतात. ही जागा जी आहे, जे आरक्षण आहे ते सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. आता सर्वसाधारण महिलेचं आरक्षण असेल तर कुठल्याही समाजाची महिला त्या जागेवरती निवडणूक लढू शकते असं घटनेने आपल्याला असा अधिकार आपल्याला घटनेने दिला, लोकशाहीत आपल्याला तो अधिकार आहे. त्यामुळे अमुक एका जातीची किंवा अमुक एका पंथाची असा विचार करण्याची काहीही गरज नसताना तशा प्रकारचा विचार इथं केला जातोय आणि ही गोष्ट खूप चुकीची आहे. हे याच्या अगोदर आपण दोनदा या व्हिडिओत बोललो बोललो आहोतच, सविस्तरपणे त्याबाबतची मांडणी केली आहेच. शिवाय राष्ट्रवादीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते आहेत शिवाजी पाटील यांनी सुद्धा आपली सडेतोड भूमिका या सगळ्या मुद्द्यावरती मांडलेली आहे. परंतु तरीही तशाच प्रकारचा प्रचार काही भागात सुरू असल्याचं बोललं जातंय आणि त्याचा फटका श्रद्धा साखरेंना कसा बसेल आणि फायदा आपल्याला कसा होईल या दृष्टीने सुद्धा रणनीती आखली जाते, या दृष्टीने सुद्धा पावलं उचलली जात आहेत. खरं तर विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही श्रद्धा साखरेची भूमिका अशी की विकास, जात पात हे बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावरती बोलूयात ना, विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरे जाऊयात. विकास आम्ही काय करणार आहोत आणि विरोधक काय करणार हे विरोधकांनी सांगावं, आम्ही काय करणार ते आम्ही सांगू, अशा पद्धतीची भूमिका श्रद्धा साखरे यांची आहे. त्या जातीचं पातीचं काय मानायला तयार नाही आहेत. पण दुसरीकडे जातीचा आधार घेतला जातोय. एका ओबीसी कॅटेगरीतील व्यक्तीला किंवा महिलेला आपण सर्वसाधारण जागेतून निवडून द्यायचं का, अशा पद्धतीचा प्रचार केला जातोय. आता काय झालंय, जिल्हा परिषदेला श्रद्धा साखरे राष्ट्रवादी आणि परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार आहेत, तर पंचायत समितीला साजगावचा जर आपण विचार केला तर आहेत उमेदवार देवयानी अजित देशमुख. पलीकडच्या खानाव पंचायत समितीमध्ये आहेत भूषण सूर्यकांत पाटील. म्हणजे ओबीसी एक महिला उमेदवार वरती जिल्हा परिषदेला आणि दोन खालचे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत ते एक आहे देशमुख समाजाचा आणि एक आहे पाटील समाजाचा. जिल्हा परिषदेचे जे उमेदवार आहेत दुसऱ्या म्हणजे ज्या शिंदे गटातून लढत आहेत रेश्मा पाटील, त्यांचे सासरे भाजपचे नेते आहेत, त्यांनी या मतदारसंघाचं या अगोदर प्रतिनिधित्व केलंय, ते जिल्हा परिषदेचे सभापती राहिले आहेत, पंचायत समितीचे सभापती राहिले आहेत. त्यांच्याकडून असं बोललं जात आहे, अशी चर्चा मतदारसंघात आहे की साजगाव भागात जेव्हा आपण असू तेव्हा एक मत अजित देशमुख यांच्या पत्नी देवयानी देशमुख यांना आणि एक मत पाटील म्हणून रेश्मा पाटील यांना. पलीकडे सुद्धा तसंच आहे, भूषण पाटील यांना एक मत द्या पण एक मत आम्हाला द्या. मग पाटील आणि देशमुख श्रद्धा साखरे यांच्या विरोधात एकत्र आलेत का, असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. खरं तर ओबीसी कॅटेगरीतील श्रद्धा साखरे निवडणुकीला जेव्हा उभ्या राहतात, त्यांना जेव्हा पक्षाकडून अधिकृत उमेदवारी दिली जाते तेव्हा त्यांची जात पाहिली जात नाही. या राज्याचं मुख्यमंत्रीपद मुस्लिम समाजाच्या बॅरिस्टर ए आर अंतुले यांनी भूषवलेलं आहे. आता सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, ते ब्राह्मण समाजाचे आहेत. ब्राह्मण समाज अल्प समाज आहे, अल्पसंख्याक समाज आहे असं म्हटलं जातं. मुस्लिम समाजाची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी सुद्धा ओबीसी समाजातूनच येतात, ओबीसी प्रवर्गातून येतात. मग तिथं कुठे जात पाहिली जाते? पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, बॅरिस्टर ए आर अंतुले, म्हणजे अंतुले साहेब तर बॅरिस्टर होते, इतके ते शिकले होते की ते बॅरिस्टर होते आणि त्यांनी मुख्यमंत्रीपद सांभाळलं, राज्याचं केंद्राचं अल्पसंख्याक मंत्रीपद म्हणजे केंद्रात सुद्धा त्यांनी मंत्री म्हणून काम केलं, खासदार होते अनेक वर्ष, ते आमदार होते अनेक वर्ष. सुनील तटकरे यांचं उदाहरण आहे, खासदार सुनील तटकरे, ते सुद्धा ओबीसी समाजातून येतात. म्हणजे जातीवरती कुठली कॅटेगरी ठरू शकत नाही, आपल्या कर्तृत्वावरती सगळं ठरतं आणि श्रद्धा साखरे त्या दृष्टीने निश्चितपणे कर्तृत्ववान आहेत. परंतु हे कर्तृत्व बाजूला टाकून अनेक ठिकाणी अशा पद्धतीने वेगळ्या प्रकारचा प्रचार सुरू असल्याच्या चर्चा कानावर आहेत आणि त्याच दृष्टीने लोकांना खरं काय आहे ते कळावं, लोकांच्या समोर खरं काय जावं हा हेतू डोळ्यासमोर ठेवून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे.
आता जर का आपण साजगावचा विचार केला, साजगाव पुढचा विचार केला तर साजगावचे जे साजगावचं जे साजगाव गाव आहे त्या गावात अजित देशमुख यांची मोठी ताकद आहे, म्हणजे एक हाती ताकद आहे असं आपण म्हणूयात. त्यांच्या पत्नी पंचायत समितीची निवडणूक लढत आहेत. साजगावचा जो बूथ आहे त्या बूथवरती त्या शंभर टक्के पुढे असतील, म्हणजे कोणीच त्यांच्यावरून समोरचा उमेदवार पोचू सुद्धा शकत नाही. परंतु मग अशी चर्चा होती की एक मत साजगावचं देवयानी देशमुख यांना जाईल आणि दुसरं जे मत आहे ते श्रद्धा साखरेच्या ऐवजी रेश्मा पाटील यांना जाईल. म्हणजे नरेश पाटील यांचे जे काही ऋणानुबंध, जे काही संबंध इतक्या वर्षात साजगावमध्ये आहेत त्या संबंधाचा फायदा घेऊन एक मत वर जाईल विरोधी पक्षाच्या उमेदवाराला आणि खालचं मत मात्र देवयानी देशमुख यांना दिलं जाईल. हे जर असं झालं तर श्रद्धा साखरे साजगावमध्ये मागे पडतील. जशी अजित देशमुख यांची साजगावमध्ये ताकद आहे तशीच ताकद पाली फाट्यापासून अगदी चावणी उमऱ्या उमरे ते चावणीपर्यंत अंकित साखरे यांची आहे. आपण फार लांब कशाला जा, देवन्हावे ग्रामपंचायतीचा जर विचार केला तर देवन्हावे ग्रामपंचायतीमध्ये एक हाती सत्ता अंकित साखरेंकडे आहे. मग अंकित साखरे जेव्हा श्रद्धा साखरे यांच्यासाठी मतदान मागतील देवन्हावेमध्ये तेव्हा ते देवयानी देशमुख यांच्यासाठी सुद्धा मागणार आहेत. म्हणजे ओबीसी समाजाचा एक कार्यकर्ता, ओबीसी समाजाचा एक नेता ज्यावेळेस देवयानी देशमुख यांना मत द्या असं सांगेल त्यावेळेस श्रद्धा साखरेंना पण तेच मत पडेल ना देवयानी देशमुख यांना सुद्धा तेच मत पडेल. तिथं कुठं जातपात पाहिली जाणार नाही. तसंच साजगावमध्ये सुद्धा झालं पाहिजे. साजगावमध्ये सुद्धा अजित देशमुख यांची जबाबदारी आहे किंवा अजित देशमुख यांच्यासोबत जे कार्यकर्ते फिरतात, पदाधिकारी फिरतात, त्यांची जबाबदारी आहे की जसं एक देवयानी देशमुखांना मत पडेल तसंच एक मत वरती श्रद्धा साखरे यांनाच पडलं पाहिजे. अर्थात जे काही मतदान होईल दोन्ही भागात, पाली फाट्यापासून चावणीपर्यंत जसं अंकित साखरे यांचं म्हणजे प्राबल्य आहे किंवा त्यांची जशी ताकद आहे तर अजित देशमुखांची ताकद साजगावपासून अगदी म्हणजे सारसनपासून आडोशीपर्यंत असं आपण म्हणूयात. साजगावला त्यांची स्पेसिफिक जरा जास्त ताकद आहे, परंतु पॅनल टू पॅनल जर का मतदान झालं, पॅनल टू पॅनल लोकांनी मतं दिली तरच दोन्ही उमेदवार विजयापर्यंत जाऊ शकतात. म्हणजे असं जरी चित्र असलं की देवयानी देशमुख यांच्या समोरचा उमेदवार अगदी कमजोर आहे त्यामुळे सहजपणे देवयानी देशमुख विजयी होतील असं जरी चित्र असलं तरी समोर नरेश पाटील यांच्यासारखा मुरब्बी आणि हुशार राजकारणी आहेत राजकारणी आहे हे कोणीही विसरून जाता कामा नये. ते तेल लावलेले पैलवान आहेत, ते इतक्या सहजपणे हारतील किंवा इतक्या सहजपणे पाठ टेकतील टेकतील असं चित्र अजिबात नाही. त्यांना जर कोणी हलक्यात घेण्याचा प्रयत्न केला, अगदी अजित देशमुख असतील किंवा अंकित साखरे असतील, कुणीही त्यांना हलक्यात घेण्याचा प्रयत्न केला तर ते इतक्या सहजपणे पराभवाच्या सामोर पराभवाला सामोरे जातील असं अजिबात नाही. ते सगळ्या प्रकारचे प्रयत्न करतील. मग साम दाम दंडभेद, खांद्यावर एखाद्याच्या हात टाकण्यापासून एखाद्याच्या पोटात शिरण्यापर्यंत ज्या काला नरेश पाटलांना येतात किंवा इतके वर्षी त्यांनी जे राजकारणात आपलं कौशल्य वापरलेलं आहे, ज्या पद्धतीने त्यांनी इतके वर्षी राजकारण केलंय ते सगळे फंडे नरेश पाटील निश्चितपणे वापरतील. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना म्हणजे दोन्ही भागातल्या अगदी पाली फाट्यापासून चावणीपर्यंत आणि सारसनपासून साजगाव ते अगदी आडोशीपर्यंतच्या दोन्ही भागातल्या कार्यकर्त्यांना एक गोष्ट जबाबदारीने करावी लागेल की पॅनल टू पॅनल कसं मतदान होईल, ना की एक मत आपल्याला आणि एक मत समोरच्या वेगळ्या विरोध विरोधातल्या उमेदवाराला. असं जर का करण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा फटका निश्चितपणे दोन्ही उमेदवारांना बसू शकतो. कारण वन टू वन लढत आहे. ज्यावेळेस श्रद्धा साखरे यांना एक मत न देता ते जर का रेश्मा पाटील यांना देण्याचा प्रयत्न केला गेला. रेश्मा पाटील यांची निशाणी वेगळी आहे, श्रद्धा साखरे यांची निशाणी वेगळी आहे. पण श्रद्धा साखरेंच्या ऐवजी म्हणजे श्रद्धा साखरे यांना मत न देता ते रेश्मा पाटील यांना देण्याचा जर प्रयत्न केला तर ते मत रेश्मा पाटील यांच्या ऐवजी दुसऱ्या पंचायत समितीच्या ज्या उमेदवार आहेत रोहिणी एरम त्यांना जर गेलं तर त्याचा फटका पुन्हा म्हणजे रेश्मा पाटील यांना तर मत जाणार नाहीच, पण उगाचच रोहिणी एरम यांची मतं वाढतील आणि श्रद्धा साखरे यांची मतं कमी होतील. किंवा श्रद्धा साखरे यांना एक मत देऊन वर खालचं जे मत आहे ते जर का रोहिणी एरम यांना देण्याचा प्रयत्न केला, ते रोहिणी एरमच्या ऐवजी जर का देवयानी देशमुख यांना मत गेलं किंवा असं म्हणजे जर का उलटं पालटं झालं तर त्याचा फटका दोन्ही उमेदवारांना बसू शकतो. याचं भान, याचं याची जाणीव कार्यकर्त्यांना असली पाहिजे. आणि खरं तर पलीकडे ज्या पद्धतीने अंकित साखरे सांभाळून घेत आहेत, जबाबदारीने माझ्यापेक्षा दहा मतं जास्त मिळतील देवयानी देशमुख यांना असं ठामपणे बोलतायत, तीच जबाबदारी अजित देशमुख यांना सुद्धा या भागात घ्यावी लागेल. कुठल्याही परिस्थितीत आपल्यापेक्षा दहा वीस पंचवीस पन्नास मतं श्रद्धा साखरे यांना कशी जास्त मिळतील याची काळजी जर का घेतली गेली नाही तर भविष्यातले निकाल निश्चितपणे वेगळे लागू शकतात, अशी चर्चा सध्या आपल्याला ऐकायला मिळते. अजून काही कालावधी आहे, ज्या चुका होत आहेत त्या सुधारण्याला वाव आहे, कारण पाच तारखेला मतदान आहे, आता आज अठ्ठावीस तारीख आहे आणि अठ्ठावीस तारखेपासून पाच सात दिवसाचा मोठा कालावधी आहे. या कालावधीत ह्या कशा गोष्टी सुधारतील हे सुद्धा दोन्ही नेत्यांनी पाहिलं पाहिजे. विशेषतः अजित देशमुख यांनी काळजी घेतली पाहिजे, कारण श्रद्धा साखरेंच्या विरोधात खरं तर कुठल्याही परिस्थितीत अंकित साखरे यांना निवडून अंकित साखरे आले नाही पाहिजेत, त्यांचा पराभवच झाला पाहिजे. अशा प्रकारे देव पाण्यात ठेवून काही लोक बसलीत तर त्यांना रोखायचं असेल तर अंकित साखरे यांना विजयाकडे घेऊन जायचं असेल तर अजित देशमुख यांना अधिक काळजी घ्यावी लागेल. आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या सहकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना द्याव्या लागतील. स्टेटस आपण स्टेटसमधनं लोक भावना व्यक्त करतात, स्टोरीमधनं भावना व्यक्त करतात असं म्हटलं जातं. बरेच जे स्टेटस ह्या भागातले पाहायला मिळतात, म्हणजे सा सारसनपासून अगदी आडोशीपर्यंत असतील, स्पेसिफिक साजगावमधले असतील, ते केवळ देवयानी देशमुख यांचे स्टेटस त्यांच्या कार्यकर्त्यांचे पाहायला मिळतात. तर ते देवयानी देशमुख यांच्यापुरतं सीमित न राहता तेवढीच रिस्पेक्ट किंवा तेवढाच तेवढंच काम श्रद्धा साखरे यांच्यासाठी सुद्धा झालं पाहिजे. कारण दोन्हीही उमेदवार राष्ट्रवादी म्हणून लढतायत, दोन्ही उमेदवार विजयी कसे होतील या दृष्टीने कार्यकर्त्यांनी खरं तर पाहिलं पाहिजे आणि नेतृत्व जे करतायत त्यांनी याची काळजी घेतली पाहिजे. ही जर काळजी घेतली नाही तर मी जसं मगाशी म्हणालो तसं नरेश पाटील हलक्यात घेऊ नका. नरेश पाटील तेल लावलेले पैलवान आहेत. जर अजित देशमुख किंवा अजित देशमुखांच्या जवळच्या लोकांना वाटत असेल की आपली जागा निवडून आलेली आहे, शेवटच्या क्षणापर्यंत काही होऊ शकतं, त्यांना नरेश पाटील म्हणतात. कुणीतरी असं मध्ये म्हटलं होतं की त्यांची जादू जादू ओसरली आहे, कमी झाली आहे, तर असं अजिबात समजू नका. नरेश पाटील जादूगार आहेत, ते कशीही जादू करू शकतात आणि कशाही पद्धतीने ते चित्र बदलवू शकतात, याचं भान ठेवा. हवेत न जाता जमिनीवरती या. दोन्ही उमेदवार पॅनल टू पॅनल कसे चालतील याच्या दृष्टीने प्लॅनिंग करा. एक मत तिकडे आणि एक मत तिकडं असं जे करणारे आहेत त्यांनी खरं तर डोक्यात एक चित्र काढून टाकलं पाहिजे आणि दोन्ही उमेदवार आपले कसे निवडून येतील ह्या भागातले, वरती भूषण पाटील यांना सुद्धा कशी मतं मिळतील श्रद्धा साखरे यांच्या जोडीने, हे सुद्धा पाहिलं पाहिजे.
तीन लोकांचं जे पॅनल आहे, वर जिल्हा परिषदेला श्रद्धा साखरे, खाली आतकरगाव पंचायत समितीला देवयानी देशमुख आणि पलीकडच्या पंचायत समितीला खानावच्या भूषण पाटील, हे तीनही उमेदवारांचा जर पॅनल निवडून आला तरच कार्यकर्त्यांना आनंद साजरा करता येईल, कार्यकर्त्यांना उत्साह साजरा करता येईल. म्हणजे दोन हजार एकोणीसला सुरेश लाड पराभूत झाले, त्यानंतर आता दोन हजारच्या पंचवीसच्या निवडणुकीत चोवीस पंचवीसच्या निवडणुकीत सुधाकर घारे यांना पराभवाचा सामना करावा लागला. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत सुनील पाटील पराभूत झाले. म्हणजे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना दोन हजार एकोणीस पासून अंगावर गुलाल घेता आलेला नाही. ती संधी या निमित्ताने आली आहे. आता त्या संधीचं सोनं करायचं की त्या संधीचं वाटोळं करायचं, याचं याची सर्वस्वी जबाबदारी किंवा याचं याचा सर्वस्वी विचार जे काय अशा पद्धतीने डुप्लिकेट काम करण्याचा प्रयत्न करतायत किंवा डबल पॉलिसी करण्याचा प्रयत्न करतायत, एक मत तिकडं आणि एक मत तिकडं, तर असं न करता तीनही उमेदवार आपले आहेत, तीनही उमेदवार कसे आपले आहेत आणि तिन्ही उमेदवारांना कसं आपण आपल्या मताच्या माध्यमातून विजयाकडे घेऊन जाऊ याची जाणीव, याचं भान ठेवून आगामी काळात कार्यकर्त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, काम केलं पाहिजे, मतदान त्या पद्धतीने करून घेतलं पाहिजे, मतदारांना त्या पद्धतीने समजून सांगितलं पाहिजे. अंकित साखरे असतील आणि अजित देशमुख असतील हे दोन प्रमुख नेते आहेत, दोघांच्या सौभाग्यवती निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अंकित साखरे आणि अजित देशमुख आपण असं म्हणण्यात रथाची दोन चाकं आहेत, एक जरी कमी पडलं तरी नुकसान होईल आणि ते नुकसान टाळायचं असेल तर दोघांनी काळजी घेतली पाहिजे. विशेषतः अजित देशमुख यांनी आजी अधिक लक्ष घातलं पाहिजे, कारण साजगाव आणि साजगाव परिसरातील भागांमध्ये अशा प्रकारचा प्रचार सुरू असल्याचं अधिकपणे बोललं जातंय. त्यामुळे जबाबदारी अजित देशमुख यांची आहे की त्यांनी काळजी घ्यावी. देवयानी देशमुख यांना विजयाकडे घेऊन जाताना श्रद्धा साखरे मागे राहणार नाहीत हे सुद्धा अजित देशमुख यांनी पाहावं, एवढंच या व्हिडिओच्या निमित्ताने सांगण्याचा प्रयत्न करतोय. दोन्ही उमेदवार सक्षम आहेत आणि विजय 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 मिळवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. फक्त मी जे आता बोललो ते जर का त्याच्यावरती गंभीरपणे विचार केला गेला नाही तर मात्र नरेश पाटील यांच्या समोर टिकाव लागणं कठीण आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे.